काय करते का?
काय नाही, आमच्या वावरात चालले ते.
सध्या मोकळी का तू?
हा, मोकळीच आहे ना.
तुला एक काम लावू का?
काय?
मोकळी असेल तर.
आहे ना.
हं?
हा.
फक्त ना 15-20 मिनिटं मावला हातात धरून राखायचं.
काय?
तुला काय अडचण आहे धरायला?
काय?
माझ्या बायको तर काय माहित धरते, पण तुला आई भेटली तर बा म्हणलं 15-20 मिनिटं ना फक्त हातात धर.
अहो, काय म्हणताय शिरपतराव?
आयला काय खरं नाही बुवा तेव्हा.
हा.
कधी शेजारी कामं पडणार नाही. बाहेरचे लोक बरे, पण जवळचे आहे ना, जवळचे आहे त्याचा लय वास येतो, वास वास येतो डायरेक्ट.
आमचा का वास येतो काय?
लोक आहे ना हौसानं हौसानं घेतात, हौसाना.
हा, काय घेता हौसानं?
हं?
काही नका बोलू.
हं? त्या दिवशी बसमध्ये बसतो ना, शाळेतलं तीन पुरी हातात धरलं मला, तीन पुरी.
बापरे.
हा, आणि तू तर गावची असून तुला लाज वाटत सुटली.
काय घ्यायचं हातात?
हं? का तू आता हात मोडणार आहे का?
काय? मग हात नाही मोडणार.
मग धरलं तर काय फरक पडणार तुला?
कळ लागल ना.
हा?
कळ कळ कळ.
कळ लागली तर मग आतमध्ये ठेवून दे.
हा.
आतमध्ये ठेवून दे.
येडवले काय तुम्ही?
हं?
येडवले काय?
काय?
काय बोलत सुटले?
कळ लागलं तर जम्पर मध्ये घालून ठेवली का काय तुला? काय काय एवढं का काय डोकं होतं?
हा, मानवऱ्याला ना आज जर माहिती पडलं ना शिरपतराव असा म्हणला, शिरपतरावची गच्ची बिची धरून शिरपतरावचं काही खरंच नाही.
हं. हा, मग काय करतो नवरा?
सांगू का माझ्या नवऱ्याला?
हं?
सांगू?
तुझ्या नवऱ्याच्या हा अर्धा तास हातात दिलो तर अर्धा तास तर तू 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 किरकोळ आहे.
माझ्या नवऱ्या तुमचा हातात धरलं.
अर्धा तास.
येडवले.
हं? सारखा हलवायचा हा अर्धा तास हातात धरून आली तू आता.
हा.
असं असं करायचं, असं असं करायचं, असं असं करायचं.
मानवरा एवढा येडा.
हा?
मानवरा काय कोणाच्या हातात घ्यायला एवढा येडा?
जेव्हा फुल रेंज आली का त्याला, तेव्हा मग हातात दिला त्याला.
का त्याच्याकडे नाही का हातात घ्यायला?
<laughs> त्याचं काय रेंज जाईल ते.
हा?
रेंज जाईल, रेंज जाईल. हा.
हा, त्याचा तर केवढा आहे.
बरं, मी काय म्हणतो, ते जाऊन दे बरं, पण तुला काय अडचण नाही?
नाही बाई, असं काम मला नका सांगू.
अरे शिरपतरावाचं लोक हौसाना हातात घेतात, तू घ्याय ना.
अशा रिकाम्या घाणारे काम नका सांगू मला.
हं? हं? तुला पाहायला भेटेल ना. हं? त्या बाई फोन आला पाहिजे तू कोणतो.
शिरपतराव, तुमचा फोन जरा बंद करा बरं.
हा? फोन बंदच आहे फोनचं काय.
हा.
लाईट गेली जावा लोक फोन करतात ना.
हा हा.
ठेव. मी काय म्हणतो, तुला काय अडचण नाही?
अहो, शिरपतराव काय बोलू राहिले, तुमच्या तोंडाला जरा आळा मारा.
तुला सांगतो, असं एकदा पाण्यामध्ये पडलं ते, अरे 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 अरे, ते कामच करीना, कामच करीना. त्याला मग जाळापाशी ठेवलं, तांदळाच्या गुणीत घातलं तरी ते उठानच उठानच.
तांदळाच्या गोणीत कसं गेलं पण?
हं?
डायरेक्ट गुन्हे चेपलं होतं असं खाली.
हा का?
हम्म, चुलीच्या बाणूशीला ठेवलं.
तुम्ही मग गोलीलाच चिटकून होते का?
गुल्लावर पाडलं होतं. परत शिष्या कापायची ठेवलं, उन्हातही ठेवलं, ते काही केलं उठ म्हणता उठाना.
नाही मग गोली सुटली का अर्धा तास तुम्ही गोली जवळच होते का?
मग शेवट त्याला नेलं, रिपेअर करून आणलं. रिपेअर करून आणल्यानंतर
काय म्हणताय शिरपतराव तुम्ही?
ए, तुला जर ताल तर आता तर नाही तर मला तो दुसरं कोणतरी पाहा.
नाही नाही, मी नाही धरणार हातात.
का बरं? काय फरक पडतोय तुला?
केळ शेती नको.
हा, ते काय करायचं?
नका नका.
हा.
शिरपतराव, हे बा, बाई माणसाची कसं बोला तुम्हाला पद्धत नाहीये.
हा?
हा, तुम्हाला समजायला पाहिजे कसं बोलायला पाहिजे.
अरे, त्या कॉलेजच्या पूर्ण कोणी कानाला लावलं, कोणी कानात घातलं, कोणी तोंडात घातलं.
बापरे.
ते तर लय खुश झालं त्या. ते म्हणा जाऊन दे शिरपतराव, तुमच्या एवढी क्वालिटीच नाही.
पण ना त्या पोरी पण अशाच नालायक असतील.
नालायकच काय, शाळेतला पुरे चांगलं सगळ्या पुरे त्या.
हा. हे असं फोन बिन पाहत असतील म्हणून त्यांना असे घाण सवय लागलं.
दोघींनी संगच घातलं, संगच.
संगत कसं काय घातलं?
तुझी पाहायचं, दोघींनी संगच घातलं. त्याला लय आवडलं, लय आवडलं, खूप आवडलं माझ्यावर. ते म्हणा जाऊ द्या, शिरपतरावचा नादच खोळा म्हणा आम्ही आज.
अहो शिरपतराव, पण काय काय माझं डोकं दुखलं हो, काय हातात देता माझ्या
ते काय एवढं मोठं आहे का?
शिरपतराव?
का पर तुम्ही लय अंगी आणणारे लोक, लय अंगी.
अहो, पण काय देता बा हातात?
भावबंद म्हणलं का इतकी अंगी आणतात.
हा, असं का तुमचं काय हातात घेऊ का आम्ही?
अख्खा नाश केला तर बाबांनी केला बाबांनी.
हा.
शेजारी बरी, शेजारी बाई जर असते ना, म्हणले ते द्या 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 द्या, तुमच्या हातात धरते.
हा. हा.
हम्म.
पाहुणे रावळे काय बोलतील?
पाहुणे आलं का?
शिरपतरावच्या हातात घेतलं.
मग त्याला जाऊ दे.
येडवले काय तुम्ही?
अगं, हातात घे, तुला पाहायला भेटेन केवढे.
नको नको, मी पाहिलं माझ्या नवऱ्याचं.
क्वालिटी एक असतं, मग नवऱ्याला काय करते? ते लय गंध आहे, ते लय गंध आहे, लय गंध आहे.
माझ्या नवऱ्याचं मोठं आहे.
ते लय गंध, काय करते तिला मोठ्याला?
मोठं आहे आणि भारी आहे.
हा, तरी एवढी मावड क्वालिटी दे सोडून.
हा.
एवढी क्वालिटी आहे का?
दाखवा बरं.
हम्म?
दाखवा.
दाखवायला काय हे काय?
हे म्हणता काय?
अरे, मला पाणी भरायचं, तो फोन पाण्यात पड म्हणून मी म्हणतो का 10 मिनिटं मला वाढतो हातात धरतो. तुला इतका मान चढला, इतका मान चढला, बाट फोडवा बसली तू.
शिरपतराव, द्या.
या बाय, त्या दिवशी एसटी मध्ये बसतो ना, फोन घातला, दोन्ही पुरीने कानामध्ये बोळ्या घातली.
हा का?
आणि एक त्यांनी अशी पाय चुकी एक असे पाय डोकू डोकू पाय पाय बरं, क्वालिटी काय भारी.
हा.
हं? कशी काय क्वालिटी?
माझ्या नवऱ्याचं मोठा आहे थोडा.
मोठा क्वालिटी नाही ना, गंध आहे गंधा. हात पाण्यामध्ये भिजला ना, काय त्यांना उठता उठाना.
हा.
शेवट त्याला शेकापशी ठेवलं, बाणूशी ठेवलं, उन्हात ठेवलं, तांदूळ उन्हामध्ये घातला, नाही चालू झाला.
हा, गरम केला असेल ना, पाणी उडून गेला.
मग रिपेअर करून आणला. माझा बाण बाणा चालतो ना.
द्या, हात धरते हातात.
पाय बरं. हं?
बस तुम्ही गाणे पाहत.
लावू नको घेऊ बा का.
नाही, गाणे लावते ना.
हा, कानाला लावू नको घेऊ म्हणलं असं.
नाही नाही, तुम्ही भरा पाणी.
नाही तर मग हा, वैताग आणलाय.
लाईट गेली का काय झाली काय?
कर शिरपतरावचा मोबाईल भारी वा, आयफोन सारखाच आहे. अबे अबे अबे, शिरपतरावच्या ह्याच्यात तर लय काय काय आहे. अरे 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 अरे. हे असे पिक्चर ठीक आहे बाई, नको राहू दे तसंच. शिरपतराव धरा तुमचा फोन, येऊ का मी?
हा? हा हा ये.
हा
एवढंच म्हणत होतं, पाय 10 मिनिटं हातात धरायचं होतं.
नाही येते मी.
पण माझ्या हातात धरलं कसं वाटलं तुला?
नाही चांगलं आहे, पण ऐका ना, त्याच्यात ते काय काय आहे ते
खुश झाली का नाही? हा, चित्र लय भारी भारी.
नाही नाही ते डिलीट मारा.
हा, नाही नाही काय ना. <laughs> ते <laughs> ये ये, येऊ का वहिनी मग?
नको नको, येते मी. आ हा या या.